त्या श्रावण महिन्यात झाला. परंतु गीतेचा जन्म सुद्धा, गीता सुद्धा प्रगट मार्गशीर्ष महिन्यात झाली. दोन्ही अवतार अवतार श्रीकृष्ण महाराजांनी जरी भगवद्गीता मार्गशीर्ष महिन्यात सांगितली म्हणून तो सुद्धा महिना पवित्र आहे. आणि म्हणून गीतेमध्ये सांगितलं मासाने मार्गशीर्ष की महिना महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना हा उत्तम आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार कुठे झाला? एक पतितोद्धारक भगवान श्रीकृष्णाचा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार हा पतितोद्धारक आहे. पतित म्हणजे कोण? तुम्हाला वाटेल वाटत असेल पतित म्हणजे हा जीव यातून देह निघून जीव निघून गेला आणि याला पतित म्हटलेला आहे. परंतु त्या काळी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी पतित उद्धारक झाले. जे पतित म्हणजे खाली पडलेले आहेत, या समाजाने ज्याला ज्ञानाचा अधिकार नव्हता, स्त्रींना अधिकार ठेवला नव्हता, जे क्षुद्र होते अशांना अधिकार नव्हता, असे जे पतित होते, जे धर्मावरून धर्माच्या वेगळे गेले होते, त्यांच्यामध्ये धर्म नव्हता, अधर्म वाढला होता आणि ग्लानी वाढली झाली होती. अशा वेळेस परमेश्वराने पतित धारण करून जे पतित झालेले जीव आहेत अशा जीवांना उद्धार करण्याचं काम सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी शके बाराशे मध्ये हे काम केलेलं आहे. अकराशे बेचाळीस भाद्रपद शुक्ल तृतीयाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अवतार धारण केला. आणि अवतार धारण केला असताना प्रथम बारा वर्ष स्वामींनी सगळं राजवैभवाचा त्याग केला. अगोदर वैराग्य तयार केलं. काहीच मौन अवस्थेमध्ये बारा वर्ष राहिले. बारा वर्ष राहिल्यानंतर काही बारा वर्ष इकडे राय नांदेड आपल्या या प्रांतामध्ये राहिले. आणि मग कुठेतरी स्वामींनी ज्ञानदानाचं कार्य अधिकारी जीवांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार एक विशेष आहे की ते जे प्रत्येकांच्या घरी जाऊन जे अधिकारी असतील त्यांच्या घरी तर जातच होते, त्यांना अधिकार घडवतच होते. पण जे अनाधिकारी आहेत, जे धर्माला ज्ञानाला जे अनाधिकारी आहेत अशा जीवांना सुद्धा स्वामी ज्ञानाचं निरूपण करत असत. कधी स्वामी विरह अवस्थेमध्ये असत. म्हणून कवी करताना म्हटलं, कटी प्रदेशी सुडा असायचा, कटी प्रदेशी एक सुडा श्री मुकुटी आणि एक सुडा श्री कटी प्रदेशी. हे विरक्त अवस्था जरी असेल परंतु सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार व्यसन दोष होता. जीव उद्धरावा हे व्यसन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा स्वीकार केलेला होता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची जयंती आपण आज साजरी करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे विचार आपल्या हृदयामध्ये तेवत ठेवले पाहिजे की आपण त्याचे अनुयायी आहोत, आपण त्याचे भक्त आहोत, आपण कसं असलं पाहिजे. हे सर्वज्ञ श्री जयंती साजरी याच्यासाठी करायची असते. येऊन फक्त जेवण करून आणि आम्हाला हर घालून तुम्ही घरी जायचं नसतं. कुठेतरी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे विचार आपल्या मनामध्ये ते तेवत ठेवले तर हा समाज एक चांगल्या मार्गाला एक चांगल्या तयार होईल आणि त्याच्यातून एक चांगला प्रवाह तयार होईल आणि कुठेतरी परस्पर बंधुभाव स्नेहभाव तयार होईल. आणि म्हणून आज का विचाराची फार अत्यंत गरज आहे. एक वेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी वायनायक त्यांचे ते भक्त होते आणि त्यांची जी मुलगी होती तिचं नाव होतं रुपायसा. रुपायसा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना वेधली. सर्व जीव वेधत नसतात. स्वामींनी कोणते जीव वेधतात म्हणून सांगितलं. त्याच्यासाठी स्वामींनी एक दृष्टांत सांगितला, तण धैर्य वावराचा. ज्या वावरामध्ये फार तण झालेला आहे, गवत झालेलं आहे, त्याच्यामध्ये पीक येऊ शकत नाही. ज्या हृदयामध्ये अनेक दोष भरलेले आहेत त्या त्या हृदयामध्ये सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं तत्वज्ञान राहू शकत नाही. तुम्हाला जर एखाद्या वेळेस पीक पेरायचं आहे, काय करता शेतकरी? तुम्ही ते शेत नांगरता, त्यातल्या ज्या काश्या गवत सर्व वेचून कुठेतरी धुऱ्याला बाहेर फेकता आणि घात वाप म्हणजे निसर्गाची योग्य वेळ झाली की तुम्ही त्याच्यामध्ये योग्य पीक पेरता, त्यात गवत कचरा कचरा सुद्धा वेचून घेता आणि असं निर्मळ झालेलं वावर त्याच्यामध्ये तुम्ही बी पेरता, सर्व त्यातले दोष काढून टाकता आणि मग तेव्हा जे पीक बी पेरलं ते बी पेरल्यानंतर ते बी योग्य कालावधीत भरभरून तुम्हाला ते पिकतं. आणि तसे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं तत्वज्ञान त्या जीवालाच प्रणवतं ज्याचे काम क्रोध तथा लोभ तस्मादे तत्रयम त्यजत. या तीन गोष्टीचा तू त्याग कर तेव्हा ते सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं तत्वज्ञान तुला ते प्रभवेल, नाही तर ते प्रभवू शकत नाही. आपल्याला वाटतं आपल्याला का सर्वज्ञ श्री चक्रधर तत्वज्ञान समजत नाही, कळत नाही आणि त्याची गोडी का लागत नाही? याचं कारण हेच आहे की काम क्रोध तथा लोभ. आपल्या ह्याच्यामध्ये काय आहे? काम आहे, क्रोध आहे आणि लोभ आहे. कारण त्याच्यामुळे ते चांगलं तिथं सामावू शकत नाही. जिथं अनेक सामावलेलं आहे तिथं चांगलं सामावू शकत नाही. आणि म्हणून रुपायसा ती काय होती, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना वेधली. वेधल्यानंतर सगळे लोक तिला म्हणू लागले, रुपये वाया गेली, रुपये वाया गेली. ती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींजवळ आली आणि म्हणाली, देवा, आपल्या हृदयाचं दुःख सांगण्याचं एकच ठिकाण आहे, ते म्हणजे परब्रह्म परमेश्वर. मला या संसाराचे सर्व लोक काय म्हणतात, रुपये वाया गेले, रुपये वाया गेले. माझे वडील वाया नाही ते सुद्धा म्हणतात वाया गेले. ते म्हणतात का म्हणणार नाही, तुम्ही तयाचा विषय व्यवहारा उपयोगा न वचती तरी म्हणते आणि काही तुम्ही त्यांच्या कोणत्याच उपयोगाला जात नाही, तुमची निंदा करणार नाहीत का ते लोक? चावडीवर बसतील आणि काय म्हणतील, हे काही कामाचं नाही आमचे, रुपये आमची आमची स्वतःची मुलगी काही कामाची नाही. तुम्ही त्यांच्या विषय व्यवहारात उपयोगा न बस जात नाही तर लोक तुमची निंदा करतील. मग देव म्हणतात न वचेती. मग रुपायसा म्हणते, जीजी, अगोदर मी मास उपवास करी, महिना महिना उपवास करत होते, पुरुष चंद्रायन करत केले, म्हणजे चंद्राची जी गती असते त्याप्रमाणे उपवास करणं, एकादशी करी, एकवंत करी, तर मला माझे कुटुंबीचे आणि माझे वाहनायक म्हणत गेले, माझे पिता काय म्हणत गेले, माझी कन्या रुपये माझे कुळ उतरिले आणि जो पुत्र आपलो त्याने माझे कुळ तो जुवारी निघाला, त्याने माझे कुळ बुडवले. आणि आता असे म्हणतात मला की रुपये वाया गेली, महात्म्याच्या पाठी लागून गेले, सगळे संबंधी गावातले सगळे लोक माझी निंदा करतात.
ते म्हणतात, बाई तयाची झाली कुंडियाची परी, म्हणजे एका शेतकऱ्याची त्याला परी झाली. कारण शेतकरी त्याच्या देवाने एक गोष्ट सांगितली आणि म्हणून हो ती गोष्ट सांगितली, ती गोष्ट सांगितली.
लवकर
अशी लोक परमेश्वर मार्गाला जर तुम्ही लागलात तर लोक तुमची निंदा करतात आणि जीवाच्या बाजूनी लागले आणि देवतेच्या बाजूनी लागले तर लोक तुमची स्तुती करतात. हा जगामधला हा अज्ञानपणा आहे की परब्रह्म परमेश्वराची भक्ती करत असताना अरे निंदा का करता तुम्ही? तुम्ही त्याची स्तुती करायची नसेल तर करू नका, कमीत कमी निंदा तरी करू नका. हे आज सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलं, बाई अशी अनंत जन्म तुमचे वाया गेले आणि एक जन्म आम्हाला द्या, कमीत कमी अंश रूपाने तरी तुम्हाला तो जन्म त्या परमेश्वराच्या चतुर्विध साधण्याच्या ठिकाणी घडावं ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे विचार संपवतो. दंडवत प्रणाम.
बाबा, दंड दंड दंड. खूप छान, चांगल्या प्रकारचं चांगलं मार्गदर्शन बाबा तुम्ही आपण सर्वांना केलं. तर खरोखरच परमेश्वर सुद्धा पाचवी अवताराची सुद्धा जीवावर कृपा आहे आणि देव सुद्धा गुजरात मध्ये अवतार घेतला तर या उभय गंगा तीरामध्ये आले, ते म्हणजे या gopalchavdi नगरीमध्ये भाग्यवान त्या या gopalchavdiच्या त्या बाळगोपाळासाठी देवाने अवतार घेतला आणि त्या निमित्ताने प्रभू इथं आले. त्यामुळं आपल्या सर्वांना सुद्धा या ठिकाणी परमेश्वराचा लाभ घडत आहे आणि हा लाभ म्हणजे आजचा पंचावतार उपहार. त्या निमित्ताने सर्वांनी तळमळीने आणि आमच्या चक्रधर दादांना फार तळमळीनं या ठिकाणी देवाला ही पूर्ण आजचा जो अवसर आहे देवाच्या चरणी अर्पण करण्याची त्यांची फार तळमळ आहे. आता आपल्याला बोलायला वेळच नाही, तर या ठिकाणी अं पंचावतार उपहार.